नमस्कार, मी आनंद गावडे. आपण आज बघणार आहोत मतदानामध्ये आपलं नाव आहे का नाही हे आपण चेक करणार आहोत. ते कशा प्रकारे चेक करायचं आपण ते आपण आज बघणार आहोत व्हिडिओच्या मार्फत. व्हिडिओमध्ये इथं माझ्या बाजूला छोटी स्क्रीन असेल एक, तर स्क्रीनमध्ये बघू शकता कशा प्रकारे आपण चेक करू शकतो आपलं आपलं नाव मतदार यादीमध्ये. बघा, सर्वप्रथम ओपन केल्यावरती आपण ते ॲप वरती बघा सर्च your election roll number पण दिला असेल, यात तुम्ही बघा तुमचं मोबाईलवर टाकून तुम्ही चेक करू शकता. खाली बघा वोटर रजिस्टर असेल, वोटर सर्व्हिस तुम्ही डाउनलोड तुम्ही इपिक काढून डाउनलोड करू शकता. एक छोटं कार्ड भेटतं आपल्याला मतदान ते मतदान करून तुम्ही ते डाउनलोड करू शकता. तर आपण बघा सर्चमध्ये गेलोय आपण, तिथं आपलं सिलेक्ट स्टेट करायचं आहे. तुम्ही कुठल्या स्टेटमध्ये असून ते आपण चेक सिलेक्ट तुम्ही करून खाली मार्क्स टाकायचा आहे. तुमचा खाली मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल टाकून तुम्हाला एक ओ टी पी येईल. बघा मी टाकतोय माझा मोबाईल नंबर. तुम्ही अशा प्रकारे करा, मग तुमचं नाव तुम्हाला दिसून जाईल. बघा खाली please O T P enter टाकायचं तुम्हाला. ओ टी पी टाकल्यानंतर बघा खाली तुम्हाला सर्च करायचं आहे. तर सर्च केल्यानंतर तुम्हाला तुम्हाला बघा तुमचं नाव दिसेल. जर तुमचा मोबाईल नंबर लिंक असेल तर वोटर I D तुमचं नाव दिसेल. मग माझं पूर्ण वोटर I डीचं नाव लिहून आलेलं आहे, सिरियल नंबर माझा लिहून आलेला आहे यामध्ये. बाजूला बघा तुम्ही तुमच्या इपिकच्या ह्याच्यावरून तुम्ही डाउनलोड करू शकता. तुमचं इपिक कार्ड जर असेल त्या नंबर असतो बघा एक, त्या नंबर डाउनलोड करू शकता. क्यू आर कोडनेही तुम्ही डाउनलोड करू शकता. तुम्ही बघू शकता तुमचं नाव. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि भरपूर जणांना ही माहिती पाठवा, मग त्यांनाही त्यांचं नाव दिसेल यादीमध्ये आहे का नाही. धन्यवाद. जय शिवराय.